लग्नात भेटवस्तू नको, पण आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी Sujay Vikhe यांना जरूर मत द्या, अशी विनंती निघोज इथल्या फिरोज शेख यानं त्याच्या लग्नपत्रिकेत केली. हा उच्च शिक्षित तरुण असून त्यानं असं केलं आणि त्यामुळे त्याच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झाला असून त्याच्यावर आता तुरुंगाची हवा खाण्याची वेळ आली. नंतर त्याची जामिनावर सुटका करण्यात आली. फिरते पथक अधिकारी शान मोहम्मद शेख यांनी फिरोज विरोधात पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. हा विवाह सोहळा 31 मार्चला डॉक्टर Sujay Vikhe यांचं गाव असलेल्या प्रवरानगर इथं पार पडला. या विवाहासाठी शेख यांनी छापलेल्या पत्रिकेमध्ये "किसी भी तरह का तोहफा मत दीजिए, मगर अपने सुनहरे कल के लिए डॉक्टर Sujay दादा Vikhe पाटील जी को जरूर वोट दीजिए" असं आवाहन त्यांनी केलं होतं. या पत्रिकेची चर्चा झाली. Vikhe समर्थकांनीही social मीडियावर फिरोजची पत्रिका अपलोड करून Vikhe यांच्यावर कार्यकर्त्यांचं किती प्रेम आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. फिरोज यांचे हे कृत्य आचारसंहिता कक्षातील अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्याची चौकशी केली. त्यात तथ्य आढळून आलं आणि पत्रिका ताब्यात घेऊन शान मोहम्मद शेख यांनी गुरुवारी पहाटे फिरोज यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल केला. Bureau report, metro news, Ahmednagar.